नमस्कार मंडळी, झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेली एक लोकप्रिय मालिका होती. या मालिकेत छोट्या येसूबाईंची भूमिका बाल कलाकार आभा बोडस हिने खूप छान पद्धतीने साकारली होती. यावेळी आभाच्या भूमिकेचं आणि तिच्या अभिनयाचं भरभरून कौतुक सुद्धा केलं होतं. आता ही छोटी येसूबाई मोठी झाली असून नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तर मंडळी, सन मराठीवर लवकरच मी संसार माझा रेखिते ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दीप्ती केतकर आणि अभिनेता हरीश दुधाडे हे दोघे प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री संजीवनी जाधव ही सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. आता या मालिकेत आभा बोडस हिची एंट्री झाली आहे. आभा ही दीप्ती आणि हरीश यांच्या लेकीची भूमिका साकारताना दिसणार आहे. येत्या 1 डिसेंबरपासून ही मालिका दररोज रात्री 9:30 वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. आभा बोडस या अभिनेत्रीबद्दल सांगायचं झालं तर तिने स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेसोबतच तू तिथे मी नकुशी, आम्ही दोघे, चंद्रविलास अशा मालिकांमध्ये काम केलंय. तर पेइंग गेस्ट आणि गुरु या चित्रपटामध्ये सुद्धा ती झळकली होती. आभाला या नव्या मालिकेसाठी आणि तिच्या नवीन भूमिकेसाठी आपल्या चॅनलकडनं मनपूर्वक शुभेच्छा.